आता आपण बरंच डिस्कस केलं, जसं पितळेची भांडे आहेत, लोखंडाची, स्टीलची आणि मातीची, तर याच्यामध्ये रँकिंग तुम्ही हायेस्ट कोणाला देत देचाल?
हां, मातीचं भांडं एकदम best quality, best smell, nutritional value त्यात खूप जास्त असते. आणि विशेष म्हणजे जो अग्निसंस्कार व्हायचा असतो ना, तो इतरांपेक्षा मातीवरती अग्निसंस्कार खूप, मातीच्या भांड्यात अग्निसंस्कार खूप चांगला असतो. सो अग्निसंस्कार होणं हे खूप गरजेचं आहे.
पण याच्या पुढचे बरेच माइंडमध्ये क्वेश्चन तयार झाले की ते मातीचे भांडे मिळणार कुठून, वॉश कसे करायचे, हँडल कसे करायचे, प्युअर कुठून घ्यायचं, तर मग ते आणि बाकीचे पण बरेच सब्जेक्ट टॉपिक आपल्याला
<laughs> अर्थातच. बरोबर. सो हा शिकवायचा जर विषय आला तर एक तास तरी हा हा विषय जो आहे भांड्यांचा, तो एक दोन तास तरी डिस्कशन होतं.
ओके.
सो ऑलरेडी तुम्ही किचन कायनेटिक्समध्ये आहातच, जो कोर्स आपण सुरू केला आहे. सो तुमचा हा सब्जेक्ट अजून झाला नाही, मे बी तुम्हाला ते प्रश्न आहेत, पण जर का अधिक माहिती पाहिजे असेल तर किचन कायनेटिक्सच्या कोर्समध्ये डिटेल्समध्ये माहिती याची मिळाली म्हणजे मिळेल तुम्हाला.
हम्म ओके.
हो.
इवन किचन कायनेटिक आणि Yoga Nutrition चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर तिथेही बरेच तुम्हाला म्हणजे किचन रिलेटेड इन्फॉर्मेशन मिळत जातील की जे तुमची लाईफस्टाईल हेल्दी करायला तुम्ही हेल्प होईल, युजफुल होतील हे सगळे व्हिडिओ.
हम्म. सो सो माझाही व्हिडिओ आहे ह्या चॅनलवरती, माझाही व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे.
ओके, हा तो नक्की आपण व्हिडिओ बघू शकतो की मातीची भांडी किती युजफुल आहेत आणि कसे हँडल करायचे.
ओके, आता next question.
Thank you sir, तुम्ही खूप सारी इन्फॉर्मेशन दिली. तर तुम्ही हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता किचन कायनेटिक आणि Yoga Nutrition channel. Thank you.
नक्कीच, धन्यवाद.
मला एक तुम्हाला विचारायचं होतं की आल्यानंतर मी तुम्हाला चहा विचारला किंवा दूध घेणार का, तर तुम्ही दोन्हीलाही नकार दिला.
हां, ओके.
आम्ही तर चहा घेतच नाही, पण तरी पण मला डिस्कस करायचं, जे पण माझे फ्रेंड्स आहेत, फॉलोअर्स, त्यांना तुमच्या तोंडून ऐकवायचं की चहा का न पिणं बेस्ट राहील हेल्थसाठी.
हम्म. ओके. हम्म. अं, माझं चहाचं कॅन्टीन होतं, छोटंसं, म्हणजे एक कॅन्टीन असतं ना, snack centre type.
Okay.
So त्यावेळेत मी आमचं एम I D सीमध्ये जेवढ्या कंपन्या होत्या त्या कंपन्यांचे जे ओनर्स होते त्यांना मी चाय आणि कॉफी सप्लाय करायचो.
हम्म
सो ते करताना मला चाय बनवण्याची आणि चाय पिण्याची पण तलब भरपूर लागली. सो मी एवढा चाय प्यायचो का तीन चार कप खूप सुंदर, सो फुल कप पाहिजे, तो पण क्रीम सहित. तर हे करता करता ज्यावेळेस हा अभ्यास सुरू झाला की चहा, चहामध्ये काय आहे, चाय पावडरमध्ये, चहामध्ये जनरली तीन घटक आहेत, चाय पावडर आहे, दूध आहे आणि साखर.
हम्म
सो साखर ही अशी गोष्ट आहे ज्याला स्लो पॉयझन म्हणतात.
हम्म
सो हे जी साखर आहे ना, ह्या साखरेमधून जो दुष्परिणाम शरीरावरती तो प्रचंड भयंकर होतो. सो जनरली साखर काय करते की आपल्या शरीरातलं कॅल्शियम, हाडांमधलं कॅल्शियम खेचून घेते डायजेस्ट होण्यासाठी. ज्यावेळेस आपण स्वीट खातो किंवा चाय पितो, त्याची जी साखर जाते ती काय अजून एक गोष्ट करते की तुमच्या रक्ताला थिक करते, थोडीशी रक्त घट्ट करते. सो मॅग्नेशियम, कॅल्शियम हे चांगले चांगले घटक शोषून घेते. सो हे एक कारण झालं.
ओ
सोबत अजून काय दूध आहे. सो जनरली दूध किती आहे भारतामध्ये, गाई किती आहेत? सो जर्सीचं दूध आहे. सो जर्सीच्या दुधाला मी तरी पुतना मावशीचं दूध म्हणतोय, कारण ते खूप एक हार्मफुल आहे. ए वन ए टू या सगळ्या गोष्टींमध्ये नको जाऊया, पण जनरली जो गोठा असतो किंवा जिथे दूध प्रोड्यूस केलं जातं एखाद्या तबेल्यामध्ये, सो ते दूध कसं बनतं ते आपल्याला बघणं बघायला पाहिजे. त्यावेळेस गाईला किंवा म्हशींचं दूध असतं त्यावेळेस काही इंजेक्शनचा, हार्मोनल इंजेक्शनचा वापर केला जातो, जेणेकरून दोन लिटर दूध देणारी गाय किंवा म्हैस सात लिटर आठ लिटर देईल. सो ते सेल मल्टिप्लिकेशन होतं.
हम्म.
सो हे हार्मोनचे इंजेक्शन खूप डेंजर असतात आणि तो दूधही नाही आहे. सो देशी गोमातेचं दूध नाही त्याच्यात. तिसरे घटक आहे तो म्हणजे चायपत्ती.
चहापत्ती.
सो रिअलीमध्ये मी एवढं सांगेल की चायपत्ती प्यावी. म्हणजे ज्यावेळेस सेमिनार चालतात त्याच्यामध्ये चायपत्तीचा ओरिजिनल पान जे असतं, जसं तेजपत्ता टाईप असतं, सो ते सुकून थोडंसं सुरकुती झालेली असते, सो ती ओरिजिनल चायपत्ती घ्या, मला काही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
चाय थोडंसं तुम्हाला ट्रिगर करेल, थोडंसं एनर्जेटिक करेल. चायचे थोडेसे फायदे आहेत पण लिमिटमध्ये. ओरिजिनल चायपत्ती पाहिजे. सो मार्केटमध्ये आहे त्याच्यावरती डायरेक्ट लिहिले टी डस्ट, डस्ट म्हणजेच कचरा. सो आपण काय पितोय त्याच्यामध्ये काय कंटेंट लिहिलेत हे बघणं गरजेचं आहे. सो चायमध्ये असं काहीच नाही आहे की जे आपल्याला खूप न्यूट्रिशियस काही गोष्ट देईल. सो ज्या क्षणाला कळलं त्या क्षणाला चाय सुटलं कायमचाच, म्हणून मी चाय घेत नाही.
त्याला काय ऑप्शन तुम्ही यूज करता का की बाबा चार वाजले, पाच वाजले, फ्रेशन अप व्हायचंय मॉर्निंग तर?
हो, खरं म्हणजे कितीही थंडी असेल किंवा कितीही पावसाळा असेल, सो तरीही मला चाय पिण्याची तलप होत नाही किंवा कुठलं गरम खाण्याचीही तलप होत नाही, पिण्याची गरम होत नाही. पण आपल्याकडे ऑप्शन खूप आहे. आपल्या फ्रेंड्सने, आपल्या टीमने म्हणतोय मी की नॅचरल कॉफी बनवलेली आहे. चायपत्तीसाठी तीन ते चार प्रकारचे वेगवेगळे काढे बनवलेले आहेत. सो हे सर्व आपले वैद्य लोक आहेत, सो काही डॉक्टर्स आहेत, सो काही रिसर्चर्स आहेत. सो सर्व आपल्या परिवारातून एकेकाने एक एक इन्व्हेन्शन केलं आहे आणि आपल्याकडे अमाप म्हणजे तीन चार प्रकारचे तरी आहेत ऑप्शन जे आपण चाय म्हणून पिऊ शकतो, आपण कॉफी म्हणून पिऊ शकतो.
ओके, इवन गवती चहा पण घेऊ शकतो ना आपण?
हां, गवती चहा घेऊ शकतो, पण आता सर्वच प्रकारच्या रेसिपीज सांगायच्या म्हटल्या तर प्रॉपर आपण बनवूनच एकदा व्हिडिओ बनवू की हे काय आहे आपल्याकडे आणि त्याचे ऑप्शन्स काय, ते कसे बनतं, त्याची टेस्ट कशी लागते.
ओके. हम्म. ओके.
ओके.
तुम्ही कॉफी विषयी पण बोलला की कॉफी आहे अवेलेबल, तर तसं काय आहे का बनवलंय?
ॲक्च्युली जी कॉफी कोकोपासून जे बनवतात म्हणजे ती कॉफी नव्हे.
हम्म. ओके.
सो आम्ही त्याला कॅफरेन म्हणून नाव दिलं, कॅफरेन कॅफरेन. सो कॅफरेन म्हणजे काय की आपल्या टीमच्या एक मेंबर आहेत अमितजी म्हणून, त्यांनी धन्यापासून कॉफी बनवले, जे धने असतात ते.
हम्म.
सो त्याच्यात धने आहेत, सुंठ आहे, अजून बरेचसे काही इंग्रेडियंट आहेत. तीन वर्ष रिसर्च चालला. सो ती कॉफीला टेस्ट आणण्यासाठी तिचं ब्लड सर्क्युलेशनला काय फायदा होतो, म्हणजे बरेचसे काय जे फायदे होतात ना, सो ते त्यांना कंटिन्यू करण्यासाठी त्यांना रिसर्च करण्यासाठी तीन वर्षाचा कालावधी केला. सो ती कॉफी अशी आहे कॅफिन कॅफिन ज्याला आम्ही बनवतोय, जे धन्यापासून बनवले,
ओके, तुम्ही आता कॉफी म्हणताय, पण त्याच्यामध्ये साखर तर नाही आपण यूज करणार, मग बनवून बनवणार कशी ना?
नाहीच. सो दोन ऑप्शन आपल्याकडे आहेत. जर कोणाला दूध हवं असेल तर त्यांनी खडीसाखरेचा वापर करावा आणि कोणाला गूळ नुसता हवा तर गूळ आणि कॅफेनची पावडर इनफ होते.
ओके. ओके, म्हणजे तेवढी जरी घेतली तरी आपण चहाच्या ऐवजी.
येस, खूप टेस्टी आहे, प्रचंड सुंदर, हेल्थ पण भेटतो आणि जे दुष्परिणाम होतात ते काहीच होत नाही.
राईट राईट.
सो असंही आपल्याकडे गोष्टी आहेत. ओके, सो आता दुसरं
खूप छान इन्फॉर्मेशन सांगितली की जे बाकीचे पण आपण जे नॅचरल वेनी बनवलेले आहेत ते काढे घेऊ शकतो चहाच्या ऐवजी आणि बरेच दुष्परिणाम अवॉइड करू शकतो.
नक्की नक्कीच नक्की. सो ज्या क्षणाला मी तो त्याग केला त्या साखरेचा, सो त्या क्षणापासून माझी जी शरीराची जी काही हे होती ते एकदम हलकी झाली. असं शरीर एकदम हलकं होऊन बसलं, सुंदर प्रकारे असं हलकं वाटतंय.
आपण चहातल्या साखरेविषयी बोललो, पण मिठाई वगैरे खातोच ना आपण, मग ते कसं अवॉइड करणार एवढी?
हो, सो ज्या ज्या
त्याच्यामध्ये पण साखर असतेच ऍडेड.
प्रत्येक मिठायांमध्ये साखर आहे ना, सो ज्या गोष्टींमध्ये साखर आहे ती गोष्टच खाणं बंद केली.
हा, ओके.